नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त शहीद अशोक कामटे विचार मंचातर्फे अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जेल रोड पोलीस स्टेशन मागील सुभाष उद्यानमधील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, डीबीएन ग्रुपचे आनंद तालिकोटी, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, शुभम वर्देकर, विकास कुंदूर, पिंटू छचुरे, राजेश वर्देकर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले आणि भारत माता की जय अशा घोषणा दिल्या.
नेता सुभाषचंद्र बोस अमर रहे. भारत माता की जय. भारत माता की जय. कामटे विचार मंचच्या माध्यमातून सन दोन हजार नऊ पासून सतत पाठपुरावा करत महापालिकेचे आयुक्त त्यावेळेचे रणजितसिंग देवल, त्यानंतर गुडेवार वगैरे वगैरे आजपर्यंतचे जे काय आयुक्त येऊन गेले त्यांना नेताजी सुभाषचंद्र बोस या देशभक्ताच्या पुतळ्याचा विसर पडलेला आहे. कारण यापूर्वी अर्धाकृती पुतळा होता आणि हा उद्यान जेल रोडच्या बॅक साईडला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा पुतळा विटंबित होता, विटंबित झाला होता. त्यानंतर पूर्णाकृती पुतळा बसवला, तिथे छत्तीस लाख रुपये खर्च करण्यात आला होता महापालिकेच्या ह्याच्यातून. परंतु आता आपण पाहत आहात की महापालिकेच्या माध्यमातून जो काही खर्च केला आहे त्याचा दरवाजा सुद्धा चोरीला गेलेला आहे. म्हणजे इथे एवढी बकाल अवस्था आहे की नेता सुभाषचंद्र बोस जयंती दिवशी फक्त महापालिका लाईट वगैरे लावते, त्यानंतर इथं वर्षभर दुर्लक्ष होतं. मग अशा महापुरुषाचा हुतात्मा नगरीमध्ये, सोलापूरच्या स्मार्ट सिटीमध्ये दुर्लक्ष होत आहे, ही एक अपहासात्मक शोक शोकांतिका आहे.